वादळी वाऱ्यासह आलेल्या अवकाळी मुसळधार पावसाने सध्या कराड तालुक्याला झोडपून काढले. आपण दृश्य पुणे बेंगलोर महामार्गाचे दृश्य पाहत आहे. महामार्गाजवळ कराडजवळ वाठार येथील हे दृश्य आहेत. महामार्गावर कशा प्रकारे पाणी साचलेलं आहे आणि या साचलेल्या पाण्यातून सध्या वाहनांचा जो प्रवास आहे तो सुरू असल्याचं आपण सध्या दृश्य पाहत आहे. आज दुपारनंतर कराड तालुक्यात अवकाळी पावसाचा जो कहर आहे तो पाहायला मिळाला आहे. मुसळधार जो पाऊस आहे, अवकाळी पाऊस, मुसळधार पावसाच्या सरी सध्या या परिसरात कोसळलेल्या आहेत. त्यामुळे महामार्गावर पाणीच पाणी झाले. ही सध्या पाण्याची दृश्य आपण वाठार इथून पाहताय. कराड जवळ जे वाठार आहे या परिसरातली दृश्य आहेत. महामार्गावर कशा प्रकारे पाणी साचलंय, हे पाणी साचलेलीची सध्या आपण सध्या दृश्य पाहताय महामार्गावरची. वाहनांचा जो प्रवास आहे तो सध्या धीम्या गतीने या मार्गावरून सुरू आहे.